महाराष्ट्र राज्य शासनाने भगवान महावीर स्वामी यांच्या दोन हजार पाचशे पन्नासाव्या निर्वाण कल्याणक महोत्सवानिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रम साजरे करण्यासाठी सोलापूर जिल्हास्तरीय आठ सदस्यांची समिती गठीत करण्यात आली असून या समितीवर समाजसेवक, जैन सोशल ग्रुप सेंट्रल संस्थापक, भारतीय जैन संघटना राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य व आगामी राज्याध्यक्ष, इलेक्ट्रॉनिक्स डीलर असोसिएशन संस्थापक, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स संचालक, पार्क रोड शोरूम्स असोसिएशन संस्थापक, विकास मंच सदस्य अशा अनेक सामाजिक संस्थेवर सेवा देणारे केतनभाई शहा यांची निवड शासनाने राष्ट्रीय अध्यक्ष ललितभाई गांधी यांच्या शिफारसीने व कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी केली आहे. राज्य शासनाने राज्यभरातील सर्व जिल्ह्यात विविध कार्यक्रम आयोजित करणार असून ही समिती जिल्हानिहाय काम पाहणार आहे. समितीची पहिली बैठक कॅबिनेट कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई येथे पार पडली व शासकीय पत्रक काढून नेमणूक जाहीर केली. बैठकीत कार्यक्रमासंबंधी सर्व दिशा रूपरेषा नक्की करण्यात आली. पुढील वर्षभर जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्देशानुसार जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये निबंध स्पर्धा व तत्सम स्पर्धा आयोजित करावयाच्या असून शासन लाखो रुपयांची बक्षिसे देणार आहे. जिल्हाधिकारी, शासकीय विभाग, निमशासकीय विभाग, शिक्षण विभाग, विविध जैन संघ यांच्या सहकार्याने हे कार्यक्रम आयोजित करण्यात येतील. या समितीमध्ये केतनभाईंसोबत कल्पेश मालू, गौतम संचेती, ॲडव्होकेट साधना संघवे, जयेश रामावत, वर्षा चंकेश्वरा, मिहीर गांधी, लखन बाफना यांची पण निवड करण्यात आली आहे. वरील निवडीबद्दल सकल जैन बांधव आणि मित्रमंडळींकडून स्वागत करण्यात येत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.